नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जी पहिली निवड यादी होती तर याची मुदत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची मुदत 10 तारखेपर्यंत देण्यात आली होती. आता ही मुदत संपलेली आहे आणि याच्यामध्ये कोणतीही वाढ होणार नाही अशी माहिती शिक्षण विभागाकडून प्राप्त झालेली आहे. आतापर्यंत पाहू शकता की 66,506 एवढे अर्ज कन्फर्म झालेले आहेत. ॲडमिटेड या टॅबवर क्लिक करून प्रत्येक शाळानुसार किती जागा भरलेल्या आहेत यात पालकांनी पाहून घ्यायच्या आहेत. तर यासाठी त्या ॲडमिटेड हा टॅब दिलेला आहे, येथे तुम्ही तुमच्या शाळेची माहिती चेक करू शकता. यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक शाळांमध्ये किती जागा रिक्त राहिलेल्या आहेत तेवढ्याच जागांसाठी वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत यांची निवड होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जो दुसरा राऊंड लागणार आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये लागणार आहे, त्यामुळे सोमवार नंतरच ही दुसरी यादी पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. दुसरी यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांच्यासाठी देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेगळा वेळ दिला जातो, कालावधी दिला जातो, त्याच्यामध्ये त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं असतं. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. हा आठवडा प्रतीक्षा करा, लवकरच दुसरी जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.